कसा घडतोय, त्याच्या स्वतःमध्ये काय आहे हे महत्वाचं असतं, त्याची मेहनतही महत्वाची असते, त्याच्यानंतर पूरक वातावरण महत्वाचं असतं. याला घडवण्यामध्ये आई वडिलांचा तर हात आहेच आहे, मुलाचा हात आहे, परंतु त्याला लाभलेले त्याचे मित्र, त्याला लाभलेले आतापर्यंत शिक्षक आणि सर्व बाजूचा संस्कार या माध्यमातून आज या अधिकारी पदापर्यंत हा स्वप्नील पोहोचलेला आहे. ग्रामीण भागातून, सामान्य कुटुंबातून ज्यावेळेला असा एखादा तरुण सामान्य कुटुंबातून जातो त्यावेळेला निश्चितच यामधून मला असं वाटतं की बाकीचे आता पांडूंनी सांगितले त्या प्रकारे कुठल्या प्रकारची मुलं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची मुलं आहेत समाजामध्ये, त्यातली चांगली आहेत, काय बोटावर मोजण्या येते, 100मध्ये 1-2% असे असू शकतात आणि आहेत, परंतु 98% सुद्धा लोकांची धडपड, चांगल्या मुलांची धडपड आहे की मी काहीतरी करावं समाजात. आणि म्हणून या ठिकाणी स्वप्नीलला जाता जाता मी एवढंच सांगेन की स्वप्नील, तू एका चांगला अधिकारी झालेला आहेस, चांगल्या खात्याचा अधिकारी झालेला आहेस, ग्रामीण भागामध्ये तुझं आयुष्य गेलेलं आहे, आई वडिलांची वडाताण पाहिलेली आहेस, आई नसताना, आज उषाताई नसताना सुद्धा तू आई नसताना एवढ्या पदापर्यंत पोहोचलाय. खरोखरच तुला जेवढे तुझे धन्यवाद आणि आभार मानावे तितके थोडकेच आहेत. विशेष म्हणजे एक जाता जाता एक विनंती करेन, एवढ्या मोठ्या पदापर्यंत गेला असताना आज आपण डिजिटल इंडिया, महासत्ता वगैरे असं जरी काय बोलत असेल आपल्या भारत देशाविषयी, आपल्या महाराष्ट्राविषयी, बाकी सगळं काय, परंतु अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार नावाचा विषय या देशातून गेलेला नाही आणि कोणी संपवू शकत नाही. आणि म्हणून माझी एक विनंती आहे, आज एवढा मोठा अधिकारी झालेला आहेस, आज गोर गरिबी पाहिलेली आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न पाहिलेले आहेत, कामगारांचे प्रश्न पाहिलेले आहेत, विद्यार्थ्यांचा प्रश्न पाहिलेला आहे. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की तू या गोष्टीला लक्षात ठेवून एक चांगला निष्पक्ष, एक चांगला सुंदर अधिकारी व्हावा अशी माझी या दत्ताच्या या मंडपामध्ये माझ्या गावाल्यातर्फे, माझ्या सुतार कुटुंबियातर्फे अशी एक इच्छा आहे. तुझं नाव जसं मुंडे, तुकाराम मुंडे, जसं विश्वास नांगरे पाटील, अन्सार शेख अशा लिस्टमध्ये जे आम्हाला वाचायला मिळतं, आम्हाला एक मोटिवेशनल मिळतं. आणि असं आम्हाला तुझं एक दिवस स्वप्नील वरेकर असं जर नाव एखादं जर पेपरला आलं तर आम्हाला निश्चित भाळवणी गावाला प्रथम, कारण इथं सत्कार आमचा झाला आहे, आम्हाला अभिमान वाटेल. आणि अशी माझी एक अपेक्षा आहे तुला माझ्याकडून, माझ्या पूर्ण गावाकडून, माझ्या वैयक्तिक कुटुंबाकडून खूप खूप तुला शुभेच्छा देतो या दत्ताच्या साक्षीनं. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी काही जास्त शिकलो नाही, मला येत नाही, मला बोलायचं आहे. धन्यवाद.